नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण भोकरदन जालना रोडवर आहे आणि या ठिकाणी जे रेल्वे लाईन जी जाणार आहे, रेल्वे पटरी, या ठिकाणी सर्व शेतकरी या ठिकाणी आहेत आणि हे शेतकरी हे मोजणी करण्यापासून थांबू राहिले. नेमकं मोजणी करण्यामध्ये थांबवण्यामध्ये काय कारण आहे, आपण शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहे. प्रकाश रोडकर, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल संपर्क. आज आपण जालना रोडवर आहे मित्रांनो आणि जालना रोडवर या ठिकाणी आपण या ठिकाणी रेल्वे लाईन चाललेली आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी रेल्वे लाईन ज्या ठिकाणी चाललेली आहे, ज्या ठिकाणी मोजणी चालू होणार आहे, त्या ठिकाणी आपण आता या ठिकाणी ती लाईन पाहणार आहे. नेमकं तो मार्ग कोणता आहे तो. मित्रांनो, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल या ठिकाणी आताच काही कार्यकर्त्यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेला आहे. काही शेतकरी या सोबत आहेत. या ठिकाणी व्यापारी मोठ्या बहुसंख्येने उपस्थित आहे, कारण ज्यांचे दुकानं चाललेले आहे ते व्यापारी संघ या ठिकाणी आहेत. या ठिकाणी भूमी अभिलेख कार्यालयाचे काही अधिकारी सुद्धा या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करू थोडी. जरा एक सर, आपलं काय नाव?
मी समाधान श्रीराम सरोदे, उपअधीक्षक भूमी अभिलेख भोकरदन या कार्यालयाचं भोकरमापक.
नेमकं तुम्ही आता या ठिकाणी जे आले होते यांना नोटीस दिल्यात का?
हो, सर्वांना नोटीस पाठवलेल्या आहे.
हा हा मग आता मोजणी करणार का थांबवलेली?
इथं या सर्वे नंबर मध्ये जवळपास भरपूर शेतकऱ्यांचा विरोध आहे किंवा आमच्या याच्यामध्ये सर्वे नंबर मधून किंवा गटातून जे काही आहे तर मोजणे काम करू नये म्हणून. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांचं जे काही म्हणणं असेल ते म्हणणं आम्ही ऐकून घेत आहे आणि जाग्यावर न मोजल्याचा म्हणजे न मोजता असा आम्ही एक पंचनामा करतो आणि आम्ही आमच्या पंचनामा हा आमच्या वरिष्ठाला आम्ही सादर करणार आहे.
मोजणी न करू देण्याचं काही कारण तुम्हाला स्पष्ट करून झालंय का असं काही?
त्यांचं म्हणणं असं आहे की हा जो रेल्वे मार्ग चालला, हा रेल्वे मार्ग अगोदरचा जो काही वळण रस्ता मंजूर झालेला आहे तो वळण रस्ता, त्याचबरोबर हा रेल्वेचा मार्ग असं काही आमच्या शेतातून जाते, त्यामुळं फार मोठं नुकसान आमचं त्या ठिकाणी होत आहे. तर त्यांच्या ज्या काही मागण्या असेल त्यांनी अधिकच्या मागण्या सुद्धा आपले जे काही भूसंपादन अधिकारी जे काही आहे त्यांच्याकडे सुद्धा सादर केलेले आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही कोर्टात सुद्धा याविषयी दाद मागतोय.
त्यांना किती मोबदला बदला वाटलं मला एक अंदाज तुमच्या?
नाही, या संदर्भात आम्हाला काय आदेश नाहीये. फक्त आमचं काम असं आहे की भूसंपादनाचं कोणत्या कोणत्या गटातून कसं कसं भूसंपादन होत आहे, रेल्वेनं जे काही सीमांकन केलेलं आहे तर त्या सीमांकनाच्या दरम्यान येणारं जे काही लोकांचं क्षेत्र असेल फक्त तेवढ्या क्षेत्राची आम्ही मोजणी करतो आणि तसा अहवाल आम्ही भूसंपादन अधिकारी भोकरदन यांना सादर करत असतो.
तुमच्या मोजणीमध्ये किती एका शेतकऱ्याची किती जमीन जाऊ शकते बरं?
नाही.
सर्वसाधारण एका ठिकाणची, आडव्यामध्ये, लांबीत नाही.
नाही. ते आपल्याला याचे जे काही रेल्वेचे जे काही प्रतिनिधी आलेले आहेत ते माहिती देऊ शकतात.
कुठं 90 फूट आहे, कुठं 250 फूट आहे, ते रुंदीचं ते क्षेत्रफळावर येते.
ये जो डिस्टेंस है अपना, ये जो लगाया हुआ है तो उसका डिस्टेंस कितना है यहाँ पे?
90, 90.
त्यांच्याजवळ धरा ते.
ये अभी ऐसे नहीं बता.
खरं का?
ये डिस्टेंस वहाँ का कितना हो सकता?
90, 90 आहे.
खेती वाले कितना जा रहा है?
फिलहाल ये 90 आहे. 100 आहे का? कुठे 100 आहे, कुठे 250 आहे.
अच्छा.
वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या.
म्हणजे फिक्स असं
कुठं डबल पटरी येते, कुठं रेल्वे पटरी क्रॉसिंग येते, कुठं बस स्टँड साठी जागा राहते.
हा, हा. हा, हा.
जवळपास 100 पासून तर 250 पर्यंत, 270 पर्यंत, 280 पर्यंत अशी जमीन जाण्याचा आडव्याचा आणि मग त्याची जी लंबी जी येईल ती त्या क्षेत्रातली.
हा, नाही, ते वेगळ्या विषय.
भोकरदन शहरातून 8-8.5 हेक्टर जवळपास जमीन जाणार आहे.
अच्छा.
हेक्टर भोकरदन शहरातील. सोयगाव देवीमध्ये 22 हेक्टर जवळपास जमीन जाणार आहे. 16 गावातून भोकरदन तालुक्यातून रेल्वे चालली. 16 गावातून वेगळ्या वेगळ्या गावात वेगळे वेगळे हेक्टर प्रमाणे जमीन चालली. त्यामध्ये केदरखेड्या समजा राजूरमध्ये वेगळी चालली, भोकरदनमध्ये वेगळी चालली. सर्वात जास्त आपल्याकडे सोयगाव देवीतून चालली तालुक्यातली 22-22.5 हेक्टर. त्यानंतर राजूरमध्ये, त्यानंतर भोकरदनमध्ये 8.5 हेक्टर, त्यानंतर मुथाडमध्ये चालली जास्त, असे वेगळे वेगळे.
आता हे सगळा मोबदला जोपर्यंत शेतकऱ्यांना भेटत नाही तोपर्यंत नाही, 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 तुमचा मोजणी करायचा विषय आहे ना तुमचा.
मोबदल्याचा आज विषयच नाही येत. येत आमचा मोजणीला विरोध आहे आज, म्हणून आम्ही मोजणी थांबवलेली आहे. आम्ही हायकोर्टात गेलेलो आहे जवळपास 40-50 लोक. नाताळमुळे कोर्टाला सुट्ट्या आहे आणि SDM महोदयला सुद्धा शपथपत्र दाखल करण्याचं कोर्टानं आदेश केलेला आहे आणि तसेच रेल्वेच्या अधिकाऱ्यांना सुद्धा आपलं काय म्हणणं आहे ते कोर्टात दाखल करण्यासाठी त्यांना हे दिलेलं आहे. परंतु नाताळच्या सुट्ट्या असल्यामुळं हायकोर्टाला 6 तारखेपर्यंत, 2 तारखेपर्यंत सुट्टी आहे मला वाटतं. त्यानंतर पुढील तारीख होईल, त्यानंतर आम्ही बघू आता काय तर.
चला, जनतेचा आवाज जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, या ठिकाणी आताच व्यापाऱ्यांनी आणि यांचे ज्यांचे काही दुकानं चाललेले आहेत तर त्यांनी आताच आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे आणि या ठिकाणी आपण लाईव्ह आहे मित्रांनो. जोपर्यंत या ठिकाणाहून यांना म्हणजे मोजणी थांबवलेली आहे आणि यांचं जे म्हणणं आहे, जे याचिका शब्द यांनी म्हणजे हायकोर्टामध्ये दाखल केलेली आहे. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल, मुख्य संपादक प्रकाश रोडकर. धन्यवाद. पाहूया पुढच्या भागात.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.